वैजापूर येथील पाटबंधारे कार्यालयाच्या समोर वैजापूर तालुक्यातील व गंगापूर तालुक्यातील एकूण एकशे दोन गावांतील शेतकरी हे उपोषणासाठी बसले होते. अकरा टी एम सी पाणी आरक्षित असून सुद्धा नांदूर मधमेश्वर पाटबंधारे विभागाकडून न सोडण्यात आल्यामुळे उपोषण सुरू होते. या उपोषणाची दखल न घेतल्यामुळे सर्वच उपोषणकर्ते नांदूर मधमेश्वरच्या कालव्यात आज जलसमाधी घेण्यासाठी शेकडोच्या संख्येने जात असताना पोलिसांनी त्यांना येवला तालुक्यातील गवंडगाव येथील टोलनाक्यावर अडवले. सर्वांना येवला तालुका पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले असून या ठिकाणी तणावपूर्ण परिस्थिती असल्याने जिल्ह्याचा मोठा फौजफाटा या ठिकाणी बोलवण्यात आला होता. यामध्ये निफाड, सिन्नर, लासलगाव, नांदगाव येथून पोलीस बंदोबस्त बोलवण्यात आला होता. दरम्यान शेतकरी आपल्या आंदोलनावर ठाम असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली.
<clears throat> नमस्कार. सर्वप्रथम मी मीडियाचे आभार मानतो की मीडियानी आता जी सध्याला <clears throat> आमचं म्हणजे आम्ही आंदोलन करतो आहे पाण्यासाठी, तर मीडियानी वैजापूर वैजापूर प वैजापूर गंगापूर तालुक्यातील सर्व शेतकरी <clears throat> पाण्याच्या प्रश्नासाठी नांदूर मधमेश्वर कालवा <clears throat> त्या ठिकाणी जाणार होते. वैजापूर पाटबंधारे विभागाला तीन तारखेपासून संबंधित सर्व शेतकरी गंगापूर वैजापूर तालुक्यातील सर्वांनी निवेदनं दिले, हांडा मोर्चा काढले, बादली मोर्चा काढला. त्याच्यानंतर पाटामध्ये अक्षरशः शेतकऱ्यांनी आंघोळी केलेलं आहे, तरी प्रशासनाला कुठलीही जागा आली नाही. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी वैजापूर असो गंगापूर तालुक्यातील सर्व शेतकरी आज प्रशासनाला निवेदन देऊन <clears throat> Niphad या ठिकाणी कालव्यासा कालव्यामध्ये निषेध करण्यासाठी जाणार होते की प्रशासन आमच्याकडे बघत नाही, तरी प्रशासने प्रशासन आमच्याकडे जर निफाड किंवा आता आम्हाला येवला पोलीस स्टेशनमध्ये सर्वांना अडवलेलं आहे, प्रशासन प्रशासनाचं काम करतं आहे, पण जे अधिकारी आहे की एका भागाला तुम्ही तुपाशी ठेवताय आणि एका भागाला उपाशी ठेवताय, ही अधिकाऱ्यांची गाढव चूक आहे. वैजापूर तालुक्यासाठी जर अकरा टी एम सी पाणी आरक्षित असताना तुम्ही जर सांगताय का पाच टी एम सी पाणी तुमचं राहिलं आहे, सहा टी एम सी पाणी तिथले जे प्रशासन असतील त्यांनी ते पाणी स्वतः त्यांच्या मनमर्जीने नाशिक भाग असेल, त्या Sinnar M I D C असेल किंवा अधिक कोण कुठले एम I D C असेल, तिथं त्यांनी ते पाणी स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे त्याच्यावर आरक्षण टाकलेलं आहे. ते पाणी वैजापूर, गंगापूर तालुका, कोपरगाव तालुका या ठिकाणी पाणी आरक्षित असून हां आणि जे शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी, हे पाणी जर तुम्ही तुमच्या वैयक्तिक हितासाठी जर तिकडं लांबवताय तर तुम्ही मराठवाड्यासाठी म्हणजे अक्षरशः तुम्ही लोकांचा जीव घेण्याचं काम करताय. आणि जर प्रशासनानं आज जर आमची जर दखल नाही घेतली तर आम्ही निफाड तालुक्यातील जे केटीवेर आहे नांदूर मधमेश्वर कालवा, तिथं जलसमाधी आंदोलन करणार आहे.
कॅनल आहे, बऱ्याच दिवसापासून मी आंदोलन करू राहिलो, हंडा मोर्चा केला. बरेच वेळेस आमचा अकरा टी एम सी पाणी असताना आम्हाला पाणी दिलं नाही, म्हणून आम्ही बऱ्याच वेळेस हंडा मोर्चा अन्नाच्या नावाखाली आम्ही बऱ्याच वेळेस मोर्चा वगैरे केला, परंतु आम्हाला पाणी मिळालं नाही. म्हणून आम्ही जलसमाधी घेण्यासाठी पिकअपवर गेलो होतो नांदूर मधमेश्वरच्या. त्याच्यामुळं हे शासनाने आम्ही अडवलं. आणि जर तुम्हाला अडवायचं असेल तर काय अधिकार आहे तुम्हाला आम्हाला अडवायचं? आम्हाला पाणी सोडा. आम्ही आमची एकच मागणी आहे, जर तुम्ही आम्हाला पाणी सोडलं तर आम्हाला आंदोलन करायची गरज पडणार नाही. आमच्या हक्काचं पाणी होतं. आमचे आज बगीचे वाळू राहिले, ऊसं वाळू राहिले, एवढे पिकं वाळू राहिले, जनावराला पाणी नाही आणि विहिरीला कोरड्या पडल्या आणि आम्हाला पाणी देत नाही तुम्ही, म्हणजे हा आमच्यावर काय अन्याय आहे? आणि लोकशाहीमध्ये असं चालतं का? ज्या भागामध्ये आज मुलं माणसं जनावरं मरू राहिले तरी तुम्ही त्या भागाला रा अकरा टीमची आमचं असलेलं पाणी जर देत नसाल तर हे नाशिकवाल्यांनी आम्हाला पाणी दिलं पाहिजे, हेच आमचं मागणं आहे. म्हणून आम्ही आंदोलन करतो. आमचं पाणी बाकीच्या ठिकाणी वळवलं, नगर जिल्ह्यामध्ये आज पाणी चालू आहे आणि आमच्या वैजापुराला का ह्या असा तुम्ही वेठी जाता? आमचे पुढारी चांगले नाही म्हणून का आमचं पाणी का तुम्ही पळवलं? आम्हाला पाणी दिलं पाहिजे, हेच आमची एक मागणी आहे. आणि ह्या हिशोबाने आम्हाला एक रोटेशन जर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही ठाम या भूमिकेवर स्पष्ट उभा आहोत.
हॅलो, मी लाडगाव तालुका <clears throat> Mandakini Bhausaheb Navale, Ladgaon इथून वैजापूर तालुका संभाजीनगर इथून बोलते. आम्हाला जलदूत समितीच्या वतीनं आम्हाला कोणत्या परिस्थितीचं पाणी नाही. आमच्या विहिरींना पाणी राहिलं नाही, जनावरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही. आम्ही महिला खूप खूप थकून गेलो लांबून लांबून पाणी आणून. आम्ही आठ दिवसापासून मोर्चा केला. पहिल्यांदा हंडा अर्तूत मोर्चा केला, नंतर हंडा मोर्चा केला, नंतर बादली मोर्चा केला. आता आम्ही <clears throat> Nandur मधमेश्वरच्या कार्यावर मोर्चा करण्याचं चाललो. तर आम्हाला येवला इथं पोलीस स्टेशनला अडवलं, तर आम्हाला इथं सगळ्यांना बसून ठेवलं. आम्हाला काही पुढं जाऊन दिलं नाही. आम्ही काहीच मागणी करीत नाही, आम्ही पाण्याचीच मागणी करतो. आम्ही महिला खूप तरसून गेलो. आमच्या काल्याला का पाणी सोडित नाही? आमचं अकरा टीमशी पाणी हक्काचं असून आम्हाला का देते नाही? आम्ही प्रशासनाने जागे व्हावा आणि आमची महिलांची एवढीच विनंती आहे का आमच्या तुम्हाला जसे आज तुम्हाला पाणी लागतं तसं आम्हाला पण पाणी लागतं. आमच्या महिलांची तुम्हाला क्यू येऊन आम्हाला पाणी द्यावा. माझे दोन शब्द पुरे.
श्री गंगापूर तालुका येथील शेतकरी आहे.
आणि आमचा जो पहिल्यापासून निवेदन जे चालू आहे पाण्याच्या बाबतीमध्ये, ह्या ठिकाणी आम्हाला आधार समितीमार्फत आम्ही जे निवेदन दिलेलं आहे, हंडा मोर्चा काढा, बादली मोर्चा काढा, आक्रोश मोर्चा काढा, आम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रशासनानं साथ दिलेली नाही. आमच्या तिकडं पिकं संपूर्ण वाळून गेले, जनावराला पाणी नाही, पिण्याला पाणी नाही. आम्ही ग्रामपंचायतीचे ठरावसुद्धा सर्व दिलेले आहेत पिण्याच्या पाण्यासाठी, परंतु आमची दखल अजूनपर्यंत तरी कोणी घेतलेली नाही. या ठिकाणी आम्हाला पोलीस स्टेशनला येवल्याला अडवलेलं आहे, तरी आमचं एकच या ठिकाणी महत्त्वाचा विषय राहणार आहे, जोपर्यंत आम्हाला पाणी सोडणार नाही आणि आमच्या पिकासाठी किंवा आम्हाला लिखित देणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. या ठिकाणी सगळं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं आमचं नुकसान भरपाई कोण करून देणार? या ठिकाणी आमच्या गावांना ह्या पाणी पिण्यासाठी किंवा पाणी येण्यासाठी आम्ही बऱ्याच लोकांनी उद्या मतदानाच्या याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे, तरी आमचा बहिष्कार जोपर्यंत आम्हाला काही लेखी मिळत नाही तोपर्यंत आमचा बहिष्कार राहणारच आहे. या ठिकाणी जास्त न बोलता आमची एकच विनंती राहणार प्रशासनाला का आम्हाला ताबडतोब पाणी सोडावं, हे आमची नम्राची विनंती आहे.
वैजापूर गंगापूर तालुक्यातील शेतकरी असून आम्ही नांदूर मधमेश्वर कालव्याखाली असतो. सर, आमचं आंदोलन तीन तारखेपासून रोज चालू आहे. प्रशासन आमची कुठलीही दखल घेत नाही. आम्ही आक्रोश मोर्चा केला, हंडा मोर्चा केला, बादली मोर्चा केला, तरी झोपलेलं प्रशासन हे झोपले म्हणण्यापेक्षा झोप झोपलेल्या व्यक्तीला जागाही करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेलं हे प्रशासन असून आमची कुठलीही दखल घेत नसल्यामुळे आज आम्ही थेट निफाड येथे चाललो होतो आंदोलनासाठी, तरी येवला पोलीस स्टेशनने आम्हाला मुस्कटदाबी करून येथेच रोखून ठेवलं. या प्रशासनाचा मी तुमच्या माध्यमातून निषेध करतो आणि सांगू इच्छितो प्रशासनाला, जरी आम्हाला इथे रोखलं असेल तरी आम्ही अन्न अन्न इथेच अन्न आणि पाणी त्याग करून जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत इथून जाणार नाही, एवढं मी तुमच्या माध्यमातून सूचित करतो.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.